लालबागमध्ये भाविकांचे दागिने चोरणाऱ्याला अटक, आरोपी सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी. लालबाग परिसरात प्रचंड गर्दी झाल्याचा फायदा घेऊन भाविकांचे दागिने चोरण्यासाठी आलेल्या एकोणीस वर्षीय तरुणाला काळाचौकी पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी सोलापूर जिल्ह्यातील असून गणेशोत्सवाच्या काळात चोरी करण्यासाठी तो मुंबईत आल्याचा पोलिसांना संशय आहे. लालबागच्या गणेश गल्लीतील मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी गेलेल्या भाविकाची अडीच तोळ्यांची सोनसाखळी हिसकावताना त्याला पकडण्यात आले. प्रदीप चंद्रकांत काळे, वय एकोणीस असे अटक आरोपीचे नाव असून तो व्यवसायाने शेतकरी असल्याचे त्याने चौकशीत सांगितले. लालबागचे रहिवासी असलेले राजेश बाळा खुनकवळेकर, वय पंचेचाळीस यांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. तक्रारीनुसार शनिवारी ते रविवारी सकाळच्या सुमारास ते कुटुंबासह गणेश गल्ली, लालबाग येथील मुंबईचा राजा येथे गणपतीच्या दर्शनासाठी गेले. गर्दीचा फायदा घेत त्यांच्या मागे असणाऱ्या एकाने त्यांच्या गळ्यातील पावणे दोन लाख किमतीची अडीच तोळ्याची सोनसाखळी हिसकावली. राजेश यांनी तात्काळ सोनसाखळी ओढणाऱ्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यांच्याकडून चोरलेली सोनसाखळीही हस्तगत करण्यात आली आहे. चौकशीनंतर गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्यानंतर प्रदीप चंद्रकांत काळे, वय एकोणीस याला अटक केली आहे. काळे हा सोलापूरचा रहिवासी असून शेतीचा व्यवसाय करत असल्याचे सांगितले. आरोपीने यापूर्वीही दागिन्यांची चोरी केल्याचा संशय असून त्याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत.